श्री गणेश विसर्जन दरम्यान विद्युत सुरक्षेची काळजी घ्या, महत्त्वाचे नियम पाळण्याचे महावितरणचे आवाहन. विसर्जन मिरवणुकीत आणि विसर्जनस्थळी विद्युत अपघात टाळण्यासाठी काळजी घ्यावी. मिरवणुकीत सहभागी झालेल्या प्रत्येकाला विद्युत सुरक्षेच्या नियमांची माहिती द्यावी. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ जवळ आली आहे. मिरवणुका, डीजे आणि ढोल ताशांच्या गजरात श्रींच्या मूर्तीचे विसर्जन करत असतानाच विद्युत सुरक्षेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. अनेकदा विजेच्या तारा, खांब आणि इलेक्ट्रिक उपकरणामुळे दुर्घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे विसर्जनस्थळी विद्युत अपघात टाळण्यासाठी काही महत्त्वाचे नियम पाळण्याचे आवाहन महावितरणने केले आहे. मिरवणूक सुरू करण्याआधी मंडळाने ठरवलेला मार्ग व्यवस्थित तपासावा. रस्त्यात असलेले विजेचे खांब, लोंबकळणाऱ्या तारा, ट्रान्सफॉर्मर आणि ओपन जंक्शन बॉक्सची माहिती घ्यावी. शक्य असल्यास विजेच्या तारांना स्पर्श होणार नाही अशा कमी उंचीच्या वाहनांचा वापर करणे अपेक्षित आहे. विद्युत उपकरणे आणि सजावट. मंडपातील विद्युत सजावट आणि मिरवणुकीतील लाइटिंगसाठी योग्य दर्जाच्या आणि सुरक्षित उपकरणांचा वापर असावा. निकृष्ट दर्जाच्या तारा किंवा जोडण्या वापरू नका. शक्यतो प्रमाणित असलेली सामग्रीच असावी. जनरेटर किंवा बॅटरीचा वापर करताना ती योग्य ठिकाणी ठेवण्यात याव्यात आणि त्यांचा वायर सुरक्षित आहे याची खात्री करावी. पाण्यात किंवा ओल्या जागेवर कोणत्याही विद्युत उपकरणाचा वापर टाळावा. यासोबतच मिरवणुकीत सुद्धा सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. मिरवणुकीत जनरेटर ट्रॉलीवर असेल तर ती इतर वाहनांपासून सुरक्षित अंतरावर ठेवावी. मिरवणूक मार्गावर असलेले विजेचे खांब, ट्रान्सफॉर्मर किंवा ताराच्या जवळ येताच मोठा आवाज किंवा ढोल ताशांचा गजर थांबवावा. मूर्तीची उंची जास्त असेल तर विजेच्या तारांपासून सुरक्षित अंतर ठेवण्यासाठी मिरवणुकीच्या पुढे जाणारे स्वयंसेवक ठेवावे. त्यांच्याकडे धोक्याची सूचना देणारे साधने असावी. मिरवणुकीत सहभागी झालेल्या प्रत्येकाला विद्युत सुरक्षेच्या नियमांची माहिती देण्यात यावी. अशा महत्त्वाच्या नियमांचे पालन करीत सर्व गणेश भक्तांनी गणेश विसर्जनादरम्यान विद्युत सुरक्षेची काळजी घ्यावी, असे आवाहन महावितरण विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.